जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कुठलीही दुर्घटना घडू नये म्हणून नागरिकांनी केले लाकडी स्ट्रेचर उभे, नगरपरिषद प्रशासन करतंय काय? संगमनेर नगरपरिषदेच्या भूमिगत गटारीच्या तुंबलेल्या चेंबरमध्ये काम करण्यासाठी उतरलेल्या युवकाचा व त्यास वाचविण्यासाठी गेलेल्या युवकाचा गुदमरून मृत्यू झाला होता. ही घटना शहरातील कोल्हेवाडी रोडवरती घडली होती. या घटनेत अतुल रतन पवार आणि रियाज जावेद पिंजारी या दोघा युवकांचा मृत्यू झाला आहे. मात्र ही घटना ज्या ठिकाणी घडली त्या ठिकाणी पावसाचे पाणी साचून राहत आहे. वाहनधारक व नागरिकांना त्रास होत आहे. या ठिकाणी कुठलीही पुन्हा दुर्घटना घडू नये यासाठी स्थानिक नागरिकांनी एक लाकडाचा स्ट्रेचर उभा केला आहे. या ठिकाणी नागरिकांनी कार्यतत्परता दाखवली, मात्र नगरपरिषद प्रशासन करतंय काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. नगरपरिषद प्रशासन या ठिकाणी आणखी कोणाचे जीव जाण्याची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. नगरपरिषद प्रशासनाने याची दखल घेऊन योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.